नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल वर्ल्ड चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पाहू शकता मी माझ्या मुलाच्या टिफिनमध्ये छान अशी मिक्स भाजी दिलेली आहे, चपाती दिलेली आहे, तिळाची वडी दिलेली आहे आणि छान असा सुंदर मी डबा बनवत असते. असे रोज रोज नवीन नवीन मी डबे माझ्या मुलाला देत असते. तुम्ही कशा प्रकारे तुमच्या मुलाला टिफिन वगैरे देता की तुम्हाला जर आयडियासाठी मी हे छान छान असे व्हिडिओ टाकत आहे. कसा वाटतोय माझा व्हिडिओ? आवडला तर लाईक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला बटन दाबून मला सपोर्ट करा. तुमच्या एका सबस्क्राईबने खूप खूप माझ्यासाठी लाख मोलाचे आहेत. तुम्ही यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते तुमच्यासाठी खास. पुन्हा एकदा पाहू शकता मी किती सुंदर असे टिफिन दिलेला आहे. माझा मुलगा रोज टिफिन हा संपवून येतो. महत्त्वाचं म्हणजे त्याला खूप आवडतो मी टिफिन दिलेला. पाहू शकता तुम्ही. आणि परत एकदा तुम्हाला सांगत आहे की माझ्या शीतल चॅनलला जाऊन लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.